नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 24 जुलै 2025, वार गुरुवार. तर या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा गुरुपुष्यामृत योग मानला जातो आणि या दिवशी आपण बऱ्याच सेवा आणि काही उपाय देखील करत असतो. त्यासोबतच काही वस्तूंची देखील खरेदी केली जाते, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर बघा, याच दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. आषाढ अमावस्या, जिला दर्श अमावस्या किंवा गताहरी किंवा गटारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर बघा, याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते आणि गुरुपुष्यामृत हा योग अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्या, लक्ष्मी प्राप्तीच्या कोणत्या सेवा कराव्या आणि यासोबतच या दिवशी आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर 12 फुलवातींचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो कसा आणि कधी करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि शुभ हा दिवस मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी थोडं का होईना सोनं हे विकत घ्यावे. आणि असे म्हटले जाते की या दिवशी घेतलेलं सोनं कधीही आपल्याला मोडायची गरज पडत नाही. त्यामुळे अनेक जण या दिवशी आवर्जून सोनं हे खरेदी करत असतात. आणि त्यासोबतच या दिवशी सोन्यासारखी एक सेवा देखील आपल्याला करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या दिवशी 12 फुलवातींची एक सेवा आपल्याला सुरू करायची आहे. तर ही सेवा करून आर्थिक संकट हे आपले कमी होतील. लक्ष्मी प्राप्तीची ही अतिशय सुंदर सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. तर ही सेवा गुरुवारी करावी. मासिक धर्म विटाळ असेल तर तुम्ही मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणालाही तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. विटाळ सुतक असेल तर ही सेवा तुम्ही करू नका. तर ही सेवा काय आहे आणि तिचे नियम काय, तर बघा, या सेवेमध्ये आपल्याला ही सेवा आपल्याला 24 दिवसांची करायची आहे. तर या 24 दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार हा बंद करायचा आहे. त्यासोबतच परअन्न देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आणि एकदा ही सेवा सुरू केली की आपल्याला 24 दिवस ही सेवा स्किप करायची नाही, तर रोज ही सेवा आपल्याला करायची आहे. सेवेचा एक नियम असावा आणि ही सेवा एकच ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि एकच वेळ देखील आपल्याला रोज या सेवेची असावी. तर बघा, 24 जुलैला गुरुवारी पुष्य नक्षत्र हा दुपारी 4:45 सुरू होणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी 4:45पर्यंत असणार आहे आणि ही सेवा आपल्याला याच वेळेमध्ये करायची आहे. तर गुरुवारी आपल्याला 4:45 तर या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवसाची सेवा ही 4:45लाच आपल्याला करायची आहे. त्यानंतर शुक्रवारी तुम्हाला जेव्हा जमेल म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी, तर त्या वेळेला तुम्ही करू शकता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला जी वेळ तुम्ही शुक्रवारची तुमची जी वेळ असेल तर त्या वेळेमध्येच तुम्हाला म्हणजे जर तुम्ही शुक्रवारी सकाळी सेवा करणार असाल तर 24 दिवस आपल्याला सकाळीच ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला चांदीच्या निरंजनमध्ये करायची असते. खूप महत्त्व असतं चांदीच्या निरंजनमध्ये ही सेवा करण्याला. पण तुम्हाला जर शक्य नसेल चांदीची निरंजन घेणं तर तुम्ही इतर कोणतीही घेऊ शकता. म्हणजे जी पंती असते तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त पंती घेताना ही थोडीशी मोठी घ्यायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात घ्यायची आहे आणि ती आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला प्रज्वलित करून काही सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर गुरुवारपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे, म्हणजेच 24 जुलैपासून. तर पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला पहिली फुलवात, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 फुलवाती प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर सेवा करायची आहे. तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9 आणि दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 फुलवाती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि 12व्या दिवशी 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर 13व्या दिवशी आपल्याला तर या दिवशी देखील आपल्याला 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर 14व्या दिवशी 14व्या दिवशी आपल्याला 11 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे. 15व्या दिवशी 10, 16व्या दिवशी 9, 17व्या दिवशी 8, 18व्या दिवशी 7, 19व्या दिवशी 6 आणि 20व्या दिवशी 5, 21व्या दिवशी 4 आणि 22व्या दिवशी 3, 23व्या दिवशी 2 आणि 24व्या दिवशी परत एकच फुलवात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच असाच चढता आणि उतरता क्रम, तर या पद्धतीने आपल्याला या फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. आणि प्रत्येक दिवशी आपण फुलवात प्रज्वलित केल्यानंतर ती जेव्हा थंड होते त्यानंतर जी काजळी निघते तर ती आपल्याला एका डबीमध्ये थंड झाल्यानंतर एका डबीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि 24 दिवसांची आपली संपूर्ण सेवा झाल्यानंतर ती आपल्याला एका वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ती विसर्जित करायची आहे. त्यानंतर तुम्ही 2-3 दिवसांची सेवा केली आणि त्यानंतर तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तुम्ही 4 दिवस ही सेवा स्किप करून परत कंटिन्यू सेवा करू शकता. तसेच पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पहिली फुलवात प्रज्वलित कराल तर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या फुलवातीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि या प्रत्येक दिवशी फुलवाती प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर जेव्हाही तुम्ही पहिल्या दिवशी एक फुलवात तुम्ही जेव्हा प्रज्वलित कराल त्यानंतर आपल्याला ती प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे फलश्रुतीसहित आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. तर या सेवा आपल्याला प्रत्येक दिवशी आपण फुलवात प्रज्वलित केल्यानंतर रोज आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या 24 जुलैला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करा. तर यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.